सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरमध्ये बुधवारी 18 जून 2025 रोजी एक धक्कादायक घटना घडली. नवरा तानाजी उबाळे याने बायको पल्लवीची रागाच्या भरात सपासप कुऱ्हाडीन वार करून हत्या केली, कारण त्याला बायकोच्या चारित्र्यावर संशय होता. आई वडिलांचे भांडण पाहून त्यांची दोनही मुले आपल्या आईला वाचवण्यासाठी धावली, पण त्या बापाने त्याच्याच मुलांवरही हल्ला केला. आपल्या मुलांना वाचवताना पल्लवी लढली. तीन नवऱ्याच्या वारांना प्रतिकार केला, ज्यात नवरा तानाजी ही जखमी झाला. पल्लवीचा तर मृत्यू झाला, पण नवरा व मुले त्या तिघांवरही सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पंढरपूरमध्ये या घटनेने एकच खळबळ उडाली. फक्त संशयामुळेच नवऱ्यान हे पाऊल उचललं की खरंच बायकोचे काही बाहेर संबंध होते, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे तानाजी उबाळे आणि पल्लवी उबाळे हे नवरा बायको आपल्या लहान दोन मुलांसोबत राहत होते. अतिशय आनंदी कष्टाळू कुटुंब, हसून खेळून राहणारे तानाजी बाहेर छोटे मोठे काम सांभाळत तर बायको घरात आपल्या मुलांना सांभाळत. पण काही दिवसांपासूनच तानाजीला आपल्या बायकोच्या वागण्यात बोलण्यात बदल वाटायला लागला. खरं तर तसे काहीच नव्हते, तरीही त्याची समज की आपली बायको आता बदलली आणि त्यामुळेच तानाजी पल्लवीच्या चारित्र्यावर संशय घ्यायला लागला. मी बाहेर गेल्यानंतर तू दुसरा कुणाशी तरी बोलते, तुझे बाहेर काहीतरी संबंधच सुरू आहेत, तसे वारंवार तिला तो बोलायला लागला आणि त्यामुळेच या दोघांमध्येही आता भांडणे सारसारखी व्हायला लागली. आपलं कुणासोबतही कसलाच संबंध नाही, माझे घर भले आणि माझे मुलं भले, तुमच्या डोक्यात संशयाचं भूत शिरलं, मी तशी नाहीच, असे वारंवार बायको पल्लवी नवऱ्याला बोलत, पण तरीही तानाजीला तिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसत नव्हता. आपलं काही बाहेर आहे याचा काही पुरावा असेल तर तुम्ही मला आणून द्या, माझ्या चारित्र्यावर संशय घेऊ नका, त्याची बायको त्याला रागातच बोलली आणि तानाजीच्याही रागाचा पारा वाढला. त्यांची दिवसेंदिवस आता भांडणे वाढत होती. त्यांच्यामधील प्रेमाची जागा आता संशयाने घेतली होती. पल्लवीन कितीही स्वतःला निर्दोष दाखवले तरीही तिचा नवरा तानाजी तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. बुधवारी पहाटे दोघांमध्येही ह्याच गोष्टींवर वरून भांडणे झाली. तू चरित्रहीन आहेस, माझा संशय खरा आहे, असे वारंवार नवरा बोलू लागला. पण आता पल्लवीला हे सहन होत नव्हतं. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर तुम्हीच खरे, मी खोटी, घ्या संशय, म्हणत आज तिनंही त्याच्यासोबत भांडण केलं. तानाजी मात्र ती भांडायला लागल्यावर चिडला आणि रागाच्या भरातच त्यान कुऱ्हाडीन पल्लवीवर वार करायला सुरुवात केली. कुऱ्हाडीचे घाव शरीरावर बसताच पल्लवी ओरडली. तिच्या आवाजाने तिची दोन्हीही मुले उठली. आपला बाप आपल्या आईला मारतोय हे पाहून ते दोन्हीही मुले आपल्या आईला वाचवण्यासाठी घाईघाईने तिच्याकडे धावली. आमच्या आईला मारू नका बाबा म्हणू लागली, पण त्या बापाने रागागाच्या भरात आपल्या बायकोला वाचवायला आलेल्या आपल्याच रक्ताच्या मुलांवरही हल्ला करायला सुरुवात केली. पल्लवी मात्र नवऱ्याचं स्वरूप पाहून खूप घाबरली. आपले दोन्हीही मुले आपल्याला वाचवण्यासाठी गंभीर जखमी होत आहेत हे पाहून तीन आपल्या नवऱ्याला अडवण्याचा प्रयत्न केला. त्याला ती प्रतिकार करू लागली. ही आपली मुलं आहेत, त्यांना मारू नका हो म्हणू लागली. पण तानाजी ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. पल्लवीन मुलांना तिच्यापासून दूर ढकलले, पण स्वतःला नवऱ्याच्या त्या प्रहारांपासून वाचू शकली नाही. या झटापटीत ती गंभीर जखमी झाली आणि तिचा रक्तस्राव जास्त झाला. त्यामुळे ती जाग्यावरच मृत्यू पावली. आपली बायको बोलत का नाही, ती अशी शांत का पडली असा विचार तानाजी राग शांत झाल्यावर करायला लागला. आपल्या हातून आपल्याच बायकोचा खून झाला, आपली मुले गंभीर जखमी आहेत, आपण हे काय कृत्य करून बसलो असा विचार करत तानाजीन स्वतःलाही मारण्याचा प्रयत्न केला. पण त्या अगोदर त्याने ही गोष्ट पोलिसांना तात्काळ कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. पल्लवीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. जखमी तानाजी आणि त्यांच्या दोन्हीही मुलांवर पंढरपूरमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तानाजीची प्रकृती गंभीर आहे. जखमी मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. सध्या पंढरपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. आरोपी तानाजी उबाळे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु या घटनेमुळे त्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. फक्त बायकोच्या चारित्र्यावर संशय आल्यामुळे या नवऱ्यान त्याचा अख्खा संसार उद्ध्वस्त केला. हसत खेळत त्यांचं कुटुंब त्यान उद्ध्वस्त केलं. आपल्या दोन लेकरांना त्यान पोरक केलं. बायकोला मारल्याच्या गुन्ह्यामध्ये तो आता जेलमध्ये जाईल. त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळेल. पण त्याची ती दोन मुले आयुष्यभरासाठी आता पोरगी होती. त्याचा फक्त संशय होता. सत्य काय आहे त्याला माहिती नसूनही त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेतून आपण काय शिकावं मित्र आणि मैत्रिणींनो? संशय हा देखील आपला शत्रूच आहे. एखाद्या व्यक्तीवर जर तुम्ही संशय घेत असाल तर तो संशय घेण्या अगोदर त्या व्यक्तीबद्दल पूर्ण विचार करा, पुरावे जमा करा, ती तुम्हाला धोका देते आहे का ते बघा. हे सगळं खरं असेल तरच संशयाला जागा, पण काही माहीत नसतानाही तुम्ही संशय घेऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करणं खूप चुकीचं आहे. या संशयामुळेच अनेक कुटुंब बर्बाद होतात. नात्यात विश्वास हवा, संशय नाही. विश्वासाने एकमेकांसोबत आयुष्य जगा. एकदा की या विश्वासाची जागा संशयाने घेतली की तुमचं हस्तखेळता संसार नक्कीच तुटणार आणि तुम्हीही गुन्हेगार बनणार. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं खाली comment मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क रहा. धन्यवाद.